नमस्कार, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी इंस्टाग्रामवरती ना स्टोरीवरती Q&A केलं होतं आणि काही काही प्रश्न आले होते, ज्या प्रश्नांची उत्तरं मी स्टोरीच्या माध्यमातूनच दिली आहे. तर त्याच सगळ्या स्टोरीज मी एक व्हिडिओ बनवून आता ह्या यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती पोस्ट करते. ज्यांनी ज्यांनी त्या स्टोरीज मिस केल्या आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि ह्याच्यामध्ये ना काही प्रश्न अशी होती जी मला असं वाटलं की बऱ्याच जणांना ही सेम प्रश्न पडू शकतात, त्यामुळे ह्या सगळ्या स्टोरीचा एक व्हिडिओ बनवावा. त्यानिमित्ताने अल्टिमेटली तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. So let's start the video.
Immigration process तशी सिम्पलच आहे, त्यात काय अवघड नाही आहे. तुमचे पासपोर्ट्स, एखादा एक्सपायर झालेला पासपोर्ट असेल तर तो सुद्धा आणि करंट पासपोर्ट, असे सगळे पासपोर्ट सोबत ठेवा. त्यानंतर तुमच्या बेबी किंवा मुलं असतील तर त्यांचे OCI cards लागतील किंवा व्हिजा ऑन अरायवल करायचं असेल तर त्याचे ते डॉक्युमेंट्स किंवा वॉटेवर जे काही आहे ते लागणार. आणि तिसरं एक महत्त्वाचं सांगते, sometimes they ask for boarding pass. तर आपला जो पहिल्या फ्लाईटचा बोर्डिंग पास असतो ना, आता फॉर एक्झाम्पल मी ह्युस्टनवरून दोहाला गेले तर ह्युस्टन टू दोहाचा बोर्डिंग पास आणि दोहा टू मुंबईचा बोर्डिंग पास कधी कधी ते मागतात बघायला. I don't know why, त्याची काही गरज नसते खरं, बट ते सांभाळून ठेवा, बोर्डिंग पास फेकू नका.
I think इंडियामध्ये कस्टमचं लिमिट ना 50,000 आहे, तरी मी सांगेन तुम्हाला की तुम्ही एकदा चेक करा, त्यांचे रूल्स बऱ्याच वेळेस चेंज होत असतात. आणि तुम्ही कोणतीही नवीन वस्तू घेऊन जात असाल आणि बऱ्यापैकी समजा एक्सपेन्सिव्ह ह्याच्यामध्ये असेल तर त्याच्या रिसिप्ट ठेवायच्या, म्हणजे ते चेक करतात की एक्झॅक्ट किंमत काय आहे त्या वस्तूंची. ह्युस्टन खूप मोठं आहे, so you have to plan accordingly की तुम्हाला नेमकं करायचं काय. डाऊनटाऊनमध्ये काही एक फेमस झू आहे, त्यानंतर हाईन्स वॉटरफॉल आहे जिथे सुष्मिता सेनचं दिलबर दिलबर जे गाणं आहे ते शूट झालं होतं. तो वॉटरफॉल बघण्यासाठी खूप जणं खूप लांबून लांबून येतात. आम्ही अजून बघितला नाही आहे, पण आम्हाला जायचं आहे. मोस्टली आम्हाला आता चान्स मिळेल त्यावेळेस आम्ही एक दिवस जाऊन येऊत. सो जर ते तुम्हाला इंटरेस्टिंग वाटत असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. त्यानंतर डाऊनटाऊनमध्ये ना खूप सारे वेगवेगळे म्युझियम आहेत. I am not interested, but बऱ्याच लोकांना इंटरेस्ट असतो, ते तुम्ही करू शकता. ह्युस्टनमध्ये खूप सारी मंदिरं आहेत. त्यामध्ये स्वामीनारायण टेम्पल एक आलं, त्यानंतर एक मीनाक्षी टेम्पल म्हणून एक खूप सुंदर आहे. One of the biggest statue आहे आपला हनुमानाचं एक मंदिर आलं आहे, म्हणजे आत्ताच ओपन झालं आहे काही महिन्यांपूर्वी. सो तुम्ही ते करू शकता. गॅल्वेस्टनला काही बीच आहेत, तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता. पण हे सगळं एकमेकांपासून खूप लांब लांब आहे. सो एका दिवसात या सगळ्या गोष्टी हो.
नाही ना, मी बिलकुल लक्ष देत नाही घरामध्ये. सगळं असं अस्ताव्यस्त सोडून दिलेलं आहे. दिवस रात्र आपलं एकच काम असतं, रील्स बनवायच्या, रील्स बघायच्या आणि तुमच्या अशा प्रश्नांची उत्तरं द्यायची.
अमेरिकन फूड डिश असं काही नाही आहे. अमेरिकेमध्ये मुळात अमेरिकन फूडच नाही आहे. अमेरिकेमध्ये सगळ्या जगातली लोकं वेगवेगळ्या त्यांची त्यांची त्यांनी कल्चर आणलं किंवा ते जेवणाचं कल्चर आलं आणि इथे तेच सगळेजणं खातात. मग ते मेक्सिकन पण खातात, इटालियन पण खातात, थाय पण खातात, सगळं काही खातात. तर मला अमेरिकेतला पिझ्झा पास्ता जास्त आवडतो दॅन इटलीमधला. येस, इटलीमध्ये आम्ही जाऊन आलेलो आहे आणि तिथला पण पिझ्झा पास्ता खाल्ला आहे, पण तिथल्या पिझ्झा पास्तापेक्षा अमेरिकेतला पिझ्झा पास्ता बेटर आहे. ते काय माझं फेवरेट फूड नाही आहे, पण त्यातल्या त्यात अमेरिकेमध्ये मला ते आवडतं. ते मला असं वाटतं की बाकी दुसरीकडे कुठे बेटर भेटत नाही. सो हो, तुम्ही अमेरिकेत या नाहीतर अजून कुठल्या वेगळ्या देशामध्ये जा, तुम्ही तुमचे सगळे पासपोर्ट सोबत कॅरी करायला हवे. ते लागतातच का तर नाही, पण इमिग्रेशन ऑफिसरची गॅरंटी नसते ते कधी तुम्हाला काय मागतील. आपल्या जुन्या पासपोर्टवरती ना आपली ट्रॅव्हल एंट्रीज असतात, राईट? आपण कुठल्या देशामध्ये कधी गेलो होतो त्याच्या एक्झिट किंवा एंट्री केलेल्या असतात. सो कधी कधी त्यांना ते लागू शकतं चेक करण्यासाठी. त्यामुळं तुमचे जुने आणि नवे असे सगळे पासपोर्ट तुम्ही सोबत कॅरी करायला हवेतच. ते कधीही जुने पासपोर्ट घरी ठेवून ट्रॅव्हल करायचं नाही. Even though it is not important, but you still have to carry it. You never know तुम्हाला कधी ते ते पासपोर्ट मागतील. ऑफकोर्स तुम्हाला तुमचे दोन्ही पासपोर्ट कॅरी करावे लागणार आहेत. आता तुमच्या केसमध्ये जर तुम्ही म्हणताय तुमच्याकडे व्हिसा व्हॅलिड आहे आणि पासपोर्ट एक्सपायर आहे, but you still have to carry both passports no matter what. Absolutely agree with you. Hard water आहे अमेरिकेमध्ये, मलाही तो प्रॉब्लेम झालेला. तर मला ना एक पेड प्रमोशनसाठी बिशा हर्बलचं प्रोडक्ट आलं होतं आणि ते पेड प्रमोशनसाठी आलं होतं म्हणून मी ट्राय केलं आणि मला ते खूप सूट झालं. तेव्हापासून मी तेच वापरते आहे. तर bishaherbals.com अशी त्यांची वेबसाईट आहे. मी इथे लिंक करते किंवा त्यांचं मी त्यांना टॅग करेन. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून ते ऑर्डर करू शकता. शॅम्पू, कंडिशनर आणि हेअर ऑइल असं तीन गोष्टी आहेत. तिन्ही वेगवेगळ्या मिळतात किंवा पॅकेजमध्येही मिळतील. मला सूट झालं आहे. I don't know तुम्हाला सूट होईल का नाही, कारण की कसं आहे ना, प्रत्येकाचं हेअर टेक्स्चर, लाईफस्टाईल, तुम्ही काय खाता काय पिता, तुमच्या अदर काही फिजिकल वेगळ्या कंडिशन्स असतील तर त्यावरती ते ठरतं तुम्हाला ते प्रोडक्ट सूट होईल का नाही. मला सूट झालं आहे, माझ्या काही फ्रेंड्सला पण ते आवडलं आहे product. So you can give it a try if you like. Touchwood, मला कधीही काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. अमेरिकेला ना जसं लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी म्हणतात तसंच लँड ऑफ फ्रीडम पण म्हणतात. इथे ना सगळ्या गोष्टींचं फ्रीडम आहे. त्यामुळे ॲज लॉंग ॲज तुम्ही लॉ फॉलो करताय, तुम्ही तुमचा एक जॉब सस्टेन करू शकताय, तुम्ही काही चुकीच्या गोष्टी करत नाही आहात, तोपर्यंत तुम्हाला कसल्याही प्रकारचे चॅलेंजेस येणार नाहीत असं मला वाटतं. This is my personal opinion.
हो, आमच्याकडे ग्रीन कार्ड आहे. 2021ला आम्हाला आमचं ग्रीन कार्ड मिळालं. आम्ही 2010मध्ये अप्लाय केलं होतं. आम्हाला 11 वर्ष लागली मिळायला. आता कोणाचं ग्रीन कार्ड कधी मिळणार हे केस टू केस डिपेंड करतं. सध्याच्या मुवमेंटला तरी ग्रीन कार्डला खूप मोठा वेट टाईम आहे, अगदी 100 आणि 150 वर्षांचा वेट टाईम आहे. So yeah, it depends case to case, पण आमचं ग्रीन कार्ड आम्हाला 11 वर्षांमध्ये मिळालं. सो येस, अमेरिकेमध्ये आता बर्फ पडायला चालू झालेला आहे. नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये बर्फ पडायला चालू होतो, पण जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बऱ्यापैकी जास्त बर्फ पडतो बऱ्याचशा राज्यांमध्ये. आता ते ना स्टेट टू स्टेट डिपेंड करतं. काही राज्यात एखाद्या महिन्यात जास्त पडतो आणि काही राज्यात दुसऱ्या महिन्यात जास्त पडतो. रांगोळ्या माझी बहीण आणि माझ्या भावाची वाईफ अशा दोघीही बनवतात. तर काही डिझाईन आहेत जी माझी बहीण बनवते, काही डिझाईन आहेत जी माझी भावाची वाईफ बनवते. पण झालं आहे असं की आम्हाला एवढ्या ऑर्डर येत होत्या की त्या दोघी त्या सगळ्या फुलफिल करू शकत नव्हत्या. त्यामुळे मग आम्ही आता काही बायका आहेत, मुली आहेत, त्यांना माझ्या बहिणीनी या रांगोळ्या कशा बनवायच्या ते शिकवलं आहे आणि आता त्यांच्याकडून पण काही रांगोळ्या आम्ही बनवून घेतो. And we are very proud की चला, कलारेखनच्या निमित्ताने एक छोटासा आपला एक बिझनेस आहे, त्या निमित्ताने आपण काही महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. So yes, we have like around 5 or 6 women ज्या आम्हाला या रांगोळ्यांमध्ये बनवण्यात किंवा बनवून देण्यामध्ये मदत करतात. जगामध्ये जर सगळ्यात सोपं काम कोणतं असेल तर ते आहे दुसऱ्यांच्या चुका काढणं किंवा दुसऱ्यांना नाव ठेवणं. आणि त्यासाठी तुम्हाला टॅलेंट असावं लागत नाही, त्यासाठी तुमच्याकडे फक्त रिकामा वेळ असावा लागतो. तर काही लोकांना तो रिकामा वेळ मिळालेला आहे आणि ते असे व्हिडिओ बनवायला लागले. तर ते काय करतात, चेहरा न दाखवता सगळ्या फेमस यूट्यूबरला टार्गेट करतात. त्यापैकीच आता मी एक आहे, त्यांना मी नवीन सापडली आहे नाव ठेवण्यासाठी. सो ते 5 मिनिटाच्या व्हिडिओवर 27 मिनिटाचा रोस्ट व्हिडिओ बनवून पैसे कमवतात. आता हे बघा, एखादी व्यक्ती जर आपल्यावरती व्हिडिओ बनवून आपल्याला नाव ठेवून आपल्याबद्दल बेकार भाषा वापरून आपले चित्रविचित्र फोटो अपलोड करून चार पैसे कमवतीये, तर let them do it. आपण कशाला कुणाच्या पोटावर पाय द्यायचा, राईट? आपल्यावरती व्हिडिओ बनवून त्यांच्या घरामध्ये चार पैसे येत आहेत, त्यांनी त्यांचं पोट भरत आहे, त्यांच्या घरामध्ये भाजी भाकरी त्यांना मिळतीये. सो I will say की let them do whatever they want. त्यांनी व्हिडिओ बनवल्यामुळे ना माझ्यावर काही परिणाम होणार आहे, ना माझ्या कंटेंटवरती काही परिणाम होणार. माझी पहिली स्टोरी अर्धवट राहिली म्हणून आता मी ते कंटिन्यू करते. तर what I was saying की अशा फेसलेस व्हिडिओ बनवणाऱ्या लोकांमुळे ना माझ्या कंटेंटवर काही फरक पडणार आहे, ना माझ्यावरती काही फरक पडणार आहे. माझी व्हिडिओ ज्यांना बघायचे ते बघणार आणि माझी व्हिडिओ ज्यांना नाही बघायचे ते काही केलं तरी नाही बघणार आहेत. ज्यांना मी आवडते ते बघतीलच, ज्यांना मी नाही आवडत ते मी काही केलं तरी मला नावच ठेवणार आहेत. So let them do whatever they want. ते त्यांचं टॅलेंट आहे. ते कुठल्या प्रकारची भाषा वापरतात, कमेंटमध्ये कसं लोकांबद्दल बोलतात, कसे लोकांचे संस्कार काढतात, कसे त्यांच्यावरती पर्सनल अटॅक करतात, यावरून त्यांची वृत्ती, त्यांचे संस्कार आणि त्यांचं टॅलेंट दिसतं की त्यांच्यामध्ये काय आहे आणि किती जेलसी लोकांमध्ये कुठून कुठून भरलेली आहे. So I will say let them do whatever they want. मला त्यांनी काहीही फरक पडत नाही. हा मी आता शेवटचा प्रश्न घेते, यानंतर मी आता हे Q&A थांबवते. So what I am most proud of is, मी ना कधीही विचार केला नव्हता की मी कधी सोशल मीडियावर असेल. त्यातल्या त्यात सोशल मीडियावर जर मी आले तर मला एवढे म्हणजे आता बऱ्यापैकी थोडेफार चांगले फॉलोअर्स आहेत, थोडेफार चांगले व्ह्यूज येतात. आता माझ्यापेक्षाही खूप मोठे मोठे यूट्यूबर आहेत, त्यांना पण खूप जास्त व्ह्यूज येतात. माझ्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट अजून करायची मला गरज आहे, ते सगळं काही खरं आहे. पण हे सगळं करत असताना जो काही थोडाफार सक्सेस मला मिळाला आहे त्यामध्येही मी कधीही कुणाला खाली खेचायचा प्रयत्न केला नाही, या गोष्टीचं मला प्राऊड फील होतं. मी कधीही कुणाला नाव ठेवलं नाही, याही गोष्टीचं मला खूप प्राऊड फील होतं. जे काही केले ते स्वतःच्या हिमतीवर केले, स्वतःचं नाव वापरून केले, स्वतःचा चेहरा दाखवून केले, चेहरा झाकून केलेला नाही आहे. सो ॲक्च्युली तो मागचाच प्रश्न थोडा पुढे कंटिन्यू झाला आहे, but yes, I am proud of myself for doing this on my own. तर हा होता अनप्लॅन्ड असा Q&A. Me question answer असं काही करणार असं सांगितलं नव्हतं. अचानक इंस्टाग्रामला स्टोरी टाकली, खूप प्रश्न आले. जेवढ्या प्रश्नांचं जमलं तेवढ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि ज्यांचे मला उत्तरं नाही देता आली त्यांना मी पर्सनली मेसेज करायचा पण प्रयत्न केला आहे. सो हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्यांना त्या कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सो भेटूयात लवकरच. बाय.